महाराष्ट्रातील एकूण पंधरा जिल्ह्यातून जाणारा हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचे लोकार्पण करण्यात आले. इगतपुरी ते भरवीर दरम्यान पंचवीस किलोमीटर अंतर असलेला समृद्धी महामार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. याप्रसंगी केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवार, नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, आमदार हिरामन खोसकर, माजी आमदार शिवराम झोले, काशीनाथ मेंगाळ, डॉक्टर कैलास जाधव, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, व्यवस्थापन संचालक अनिल गायकवाड उपस्थित होते. पहिल्या टप्प्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होते. आतापर्यंत नागपूर ते मुंबई असा सातशे एक किलोमीटरपैकी नागपूर ते इगतपुरी असा एकूण सहाशे पंचवीस किलोमीटरचा हा बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग तयार झाला असून तो वाहतुकीसाठी सुरू झाला आहे. उर्वरित पंच्याहत्तर किलोमीटरच्या चौथ्या टप्प्याचं काम ऑगस्टमध्ये होणार आहे. तत्कालीन नगरविकास मंत्री आणि विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या समृद्धी महामार्गाची संकल्पना मांडली असून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग तयार करण्यात आल्यानं वेळ आणि आर्थिक बचत होणार आहे.
त्यामुळे साहजिकच जे आहे हे हा कार्यक्रम त्यांच्या हस्ते पार त्यांच्या त्यांच्या आणि त्यांनी तो भरवीरपासून ना, भरवीर ना तिथून ते गाडी चालवतच आले, म्हणजे उद्घाटन करूनच आले, तिकडून चेकिंग करून आले सगळे, रस्ता बरोबर आहे, काही काळजी करायचं कारण नाही आहे. तर आणि याच्या पुढे सुद्धा हे असंच चांगलं काम जे आहे करण्याची संधी त्यांना मिळणार आहे, त्यांनी ते करायचं आहे. आता आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आता हे सगळं डेव्हलपमेंटचं काम जे आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजितदादा आणि सर्व आमचे सहकारी यांच्या नेतृत्वाखाली पार पडत आहे. हे बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट हा जो समृद्धी महामार्ग आहे त्याचं मुळात उद्घाटन जे आहे हे पाचशे वीस किलोमीटरचं आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अकरा डिसेंबर बावीसला पार पडला. आता हा महामार्ग खुला झाल्यानंतर नागपूर शिर्डी अंतर दहा तासाऐवजी फक्त पाच तासात कापणं आता आपल्याला शक्य झालेलं आहे. आणि पुढे सुद्धा भविष्यामध्ये हा महामार्ग जो आहे हा मुंबईतील Jawaharlal Nehru port, port trust, Nagpur स्थित मिहान या सगळ्यांना जोडणार आहे. आणि भारतभर जो आहे मध्य भारतच आहे आपला खरं म्हणजे महाराष्ट्र, आणि महत्त्वाच्या टप्प्यामध्ये हा महामार्ग जो आहे सेवेची भूमिका पार पडली.
या ऐंशी किलोमीटर टप्प्यानंतर लगेचच आज भरवीर ते नांदगाव सदो हा तिसरा टप्पा आणि पंचवीस किलोमीटरचा जो आजपासून वाहतुकीसाठी खुला केला आहे, मी खूप शुभेच्छा व्यक्त करते. आणि मुंबईपासून लगेच नागपूरला कनेक्टिव्हिटी आणि नागपूरपासून मुंबईला कनेक्टिव्हिटी हा अतिशय सोपा आणि सरळ, म्हणजे मलाही कधी कधी बरं वाटलं की आता मुंबईहून निघालं की भुसे साहेब आणि भुजबळ साहेब आम्हाला लगेच फोन येतो की आता इथे मीटिंग लागणार आहे. तर नागपूर असेल किंवा इतर ठिकाणी जायची कनेक्टिव्ह असेल कनेक्टिव्हिटी असेल तर ह्या रस्त्यामुळे ती अतिशय सुंदर आणि कमी वेळेत झाली आहे. म्हणजे फ्लाईटही असेल तर मग मुंबई, नाशिक, शिर्डी, औरंगाबाद अशा या फ्लाईटची नावं पटापट घेता येतात, चॉईस करता येतात. तर मला असं वाटतं की त्या दृष्टीने समृद्धी महामार्ग हा वेळेची बचत करणारा आहे.
मला वाटतं की ही एक आनंदाची गोष्ट आहे. आणि लवकरच जो चौथा टप्पा आहे शहात्तर किलोमीटरचा, म्हणजे साधारणतः भिवंडी बायपासच्या अलीकडे शंग्रीला हॉटेल आहे त्याच्याजवळ हा चौथा टप्पा ऑगस्ट महिन्यामध्ये त्याचं लोकार्पण होईल. आणि मुंबई ते नागपूर हे एकेकाळी जे काही सोळा वीस तासाचं जे काही अंतर होतं ते अंतर साधारणतः एक सात ते आठ तासावर आपण त्या ठिकाणी येणार आहोत. आणि या माध्यमातून पंधरा जिल्हे जोडले जाणार आहेत. एकंदरीत काय तर महाराष्ट्राच्या विकासामध्ये मोठा भर घालणारा हा प्रकल्प आपला आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांचा शेतीमाल असेल, दळणवळणाच्या माध्यमातून जी व्यवस्था आहे, या सर्व गोष्टींमुळे, या महामार्गामुळे मोठ्या प्रमाणात वेळेची बचत होणार आहे, मोठ्या प्रमाणात इंधनाची बचत होणार आहे.
मान्यवरांच्या हस्ते फीत कापून आणि कोनशिला अनावरण करून हा महामार्ग वाहनधारकांना आता वापरता येणार आहे. उमेश आमनकर, Disha News, नाशिक.